आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज नेटवर्क 9 लाईव्ह.
इंद्राव लक्ष्मणराव संगेकर.
कुठं राहता तुम्ही?
फत्तेपूर लालवाडी.
गावच्या लोकांची ही समस्या आहे की पोलीस पाटील गावामध्ये राहत नाही.
राहतात की साहेब गावामध्ये.
केव्हापासून राहतात?
लहानपणापासून इथेच आहे.
गावातले लोक म्हणतात की पोलीस पाटील इथं राहत नाही.
नाही, नाही राहत.
लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांनी या गावचे नाही रहिवासी, तरी पण पोलीस पाटील पद त्यांनी असं घेतलं.
नाही, नाही, याच गावचे रहिवासी आहेत. सगळे डॉक्युमेंट त्याचे इथे क्लिअर आहे.
तुम्ही दाखवलं ना, आता नका, ते इथे नका.
ते डॉक्युमेंट काय काय आहेत त्यांचे?
ते अर्जदाराचं राहू द्या ते.
सगळे काय काय इकडे बघा.
भाऊ.
आधार कार्ड, पॅन इथले त्याचे इथले.
ते अर्जदारच दाखवतो तुम्ही.
वर्षापासून इथं राहतात?
18 वर्षापासून इथं राहतात. आता लग्न झाल्याने गेले इथं, पुन्हा आता निवडणूक झाल्यापासून इथंच आहे. हे गाव सोडून गेलेच नाही.
गेलेच नाही, इथंच राहतात.
हो.
मग लोकांची काही समस्या आहे तर पोलीस पाटील येतात का धावून काम करण्यासाठी?
हो.
येतात.
हो, त्या लोकांचं काम झालं नाही, त्या लोकांना आमच्यापाशी आणा, आम्ही दाखवतो.
बरं, असं गावच्या लोकांचा आरोप आहे की पोलीस पाटील इथं राहत नाही.
नाही, ते काही म्हणतील.
चुकीचा आरोप आहे केला त्यांनी.
म्हणजे त्यांनी इथलेच रहिवासी आहेत प्रॉपर?
रहिवासी.
बरं, शासनाकडून तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी काही नाही, पोलीस पाटील आहेत तेच राहू दे ते.
मंजूर दिला आहे लिहून की बाबा ही गावची जे बायलेक आहे ती पोलीस पाटील गावची रहिवासी नाही, हे त्यांनी सिद्ध करून कागदपत्राद्वारे त्यांनी सुद्धा कोर्टात याचिका दाखल केली. हे असं म्हणणं आहे त्यांचं, हे खरं आहे काही?
त्यांनी ग्रामपंचायतचा ठराव, ग्रामपंचायत ही एक संस्था आहे, ती प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत गटतटाचे वातावरण गावामध्ये प्रत्येक गावामध्ये असतेच, विरोधक असतातच, त्याच्यामध्ये काही शंका नाही. विरोधक त्यांचं काम करत असतात, त्याला उत्तर देण्यासाठी समोरला प्रतिस्पर्धी त्याला उत्तर देत असतो, तसं काही विषय नाही त्या गोष्टीचा. ग्रामपंचायतनं जरी ठराव जरी दिला असला तरी बी त्या ठरावाला मॅटमध्ये असा निर्णय आलेला आहे की ग्रामपंचायत या विषयावरती काही करू शकत नाही, असं मॅटमध्ये त्याचं हे आलं, स्टेटमेंट आलेलं आहे. ग्रामपंचायतला अधिकार नाही असं या मॅटमध्ये.